मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा शीर्षक आहे हार्ट ब्लाॅकेज हटवण्याचे तर्कसंगत उपचार. हार्ट ब्लाॅकेज हटवण्याचे तर्कसंगत उपचार काय ते बघूया. आपल्या असंतुलित जीवनशैलीच्या परिणामामुळे हृदयात रक्ताभिसरण करणाऱ्या रक्तवाहिन्यांमध्ये चरबीयुक्त कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराइड्स पदार्थावर पदार्थांचा संथपणे संचय होत असतो, पण क्रमवार होत राहतो आणि अखेरीस ब्लॉकेज उत्पन्न होतात. कोरोनरी हार्ट डिसीजचा सर्वात तर्कसंगत उपचार एक स्थायी प्रक्रिया अवलंबणे असून यामुळे फक्त ब्लॉकेजची वाढच रोखली जात नाही, तर ब्लॉकेज पूर्णपणे हटविलेही जातात. Very good. Blockage हळूहळू हटविण्यासाठी, ज्यामुळे ब्लॉकेजमधून चरबी आणि कोलेस्ट्रॉल काढता येऊ शकेल, अशी आदर्श शारीरिक जीवनशैली बनवण्याची गरज असते. या आदर्श वातावरण निर्मितीसाठी खालील प्रयत्न करावेत. काय ते बघूया. शारीरिक प्रयत्न काय आहेत? रोज शारीरिक क्रिया आणि व्यायाम क्रमाने वाढवणे, सामान्य वजन टिकवून ठेवणे. आता व्यवहारिक काय बघूया. स्ट्रेस, अँझायटी, भीती, राग इत्यादीचे योग्य मॅनेजमेंटद्वारे नियंत्रण करावे. Very good. तंबाखू व धूम्रपान अजिबात करू नये. खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी टाळणे, उदाहरणार्थ दूध, दुग्धजन्य पदार्थ व मांसाहार हे शक्यतो टाळायला हवेत. जेवणात तेलाचा निषेध, जेवणात तेलाचा निषेध करावा, अल्कोहोलचाही निषेध करावा. वैद्यकीय काय बघूया. सामान्य रक्तदाब टिकवून ठेवणे, रक्तात कोलेस्ट्रॉल पातळी सामान्य ठेवणे, रक्तात ट्रायग्लिसराईडची पातळी सामान्य ठेवणे, रक्तात एच डी एल कोलेस्ट्रॉलची पातळी सामान्य ठेवणे आणि रक्तात शर्करेची पातळी सामान्य ठेवणे. अशा प्रकारच्या पातळ्या ज्या आहेत आपल्या शरीरामध्ये टेस्ट केलेल्या, त्या सामान्य राहतील याचा विचार करावा. जर हृदयरोगापासून सुटका मिळवू इच्छित असाल तर या कारकांवर पूर्ण नियंत्रण ठेवायला हवे. वरील दिलेल्या गोष्टींवर पूर्ण नियंत्रण ठेवायला हवे. तसेच वय व कार्यक्षमतेनुसार व्यायामही करायला हवा.
आणखीन एक टीप आहे मित्रांनो, बघूया काय ते. या गोष्टी स्वयंपाकघरात असायला हव्यात, काय ते बघूया. हां, ओवा, हळद, लवंग, बडीशोप, दालचिनी, काळी मिरी आणि कोरडे आले ह्या गोष्टी स्वयंपाकघरात असायला हव्यात. आता काय कशावर काय घ्यायचं ते बघूया. खोकला जर झाला असेल, हळद, सुंठ, दालचिनी, लवंग, काळी मिरी पावडर गुळात गुळातून घ्यावी किंवा त्याचा काढा करावा. ताप आला तर काय करावं? हळद, सुंठ, दालचिनी, लवंग, काळी मिरी यांचा काढा करून घ्यावा. Very good. थंड आणि थंडी, थंडी वाजून आली तर हळद, सुंठ, दालचिनी, लवंग, काळी मिरी यांचा काढा बनवा आणि तो गरम गरम घ्या. Very good. Gas होणे, अजवाईन, बडीशोप, सुंठ पावडर, सोडा मिसळून घ्या. Very good. उलट्या, उलट्यांचा काय उपाय? अजवाईन, बडीशोप उकळून लिंबू त्यात पिळून घ्यावे. Very good. अतिसार, अतिसारावर काय उपाय? बडीशोप, कोरडे आले, बडीशोप आणि कोरडे आले खावे. आज पोटदुखीवर काय इलाज आहे? अजवाईन, काळी मिरी, बडीशोप काळ्या मिठासोबत ग्रहण करावी. Very good. पाठीच्या सांध्यातील वेदना असेल तर काय करावं? अजवाईन, सुक्या आल्याचा काढा करून घ्या. चक्कर येणे, जर चक्कर येत असेल बडीशोप, लवंग यांचा काढा बनवा आणि ते तुकडे करून घ्या. परत एकदा बघूया मित्रांनो, चक्कर येत असेल तर बडीशेप आणि लवंगा यांचे तुकडे करून, बडीशेप आणि लवंगा यांचे बारीक तुकडे करून ते खावेत. Very good. लघवी थांबवणे, बडीशेप मिश्रीचा काढा घ्या. सूज, जर सूज आली असेल कोरडे आले गुळाचा काढा घ्या. हळद मोहरी गरम करून लावा. घशात जडपणा, घशात जर जडपणा आला असेल तर हळद, काळी मिरी, सिंधी सौंदय मीठ घालून कुस्करून प्या. कोरडे आले गुळ चोखणे. उच्च रक्तदाब, कोरडे आले, दालचिनी, मिरेपूड याचा काढा दिवसातून तीन वेळा घ्या. दातदुखी असेल तर लवंग काढा आणि गुळण्या करा आणि पेस्ट लावा.
लवंगीचा काढा, लवंगीच्या काढ्याने गुळणे गुळण्या करा आणि पेस्ट लावा. अचानक साखर खूप वाढली तर काय करावे? लवंग, मिरपूड, हळद, कोरडे आले यांचा काढा बनवा आणि दर एक तासाने घ्या. Very good. किडा चावला असेल तर काय करायचं? हळद आणि काळी मिरी यांची पेस्ट करून त्या जागी लावावी. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.